कामं भरपूर पडले. मला हे ब्लाऊज तर असेच पडले. हे राधीचे चार ब्लाऊज आहेत, हे हे झाले तयार. म्हणलं आहे ना, आता मस्तपैकी घड्या घालून ठेवलं पाहिजे. तिकडे एक तर इतका ढीक पडलाय कपड्याचा, ह्याला मला वेळ भेटेना सारा. आज तर जेवण नाही झालं माझं, काय करावं काय सुचना झालंय. हा कपडे आहेत ना शिवायचे पडलेत भरपूर. एक तर कस्टमर नुसते मागे लागतात, टेलर कधी व्हायचे आमचे ब्लाऊज, कधी व्हायचे आमचे ब्लाऊज. एकतर आहे ना लंडनवरनं शिकून आलो म्हणून इतकी गर्दी राहते ना, काय बाबा. कोण म्हणतं मला असेच कटिंगचे ब्लाऊज द्या, कोण म्हणतं मला असेच ब्लाऊज पाहिजे. हायला एक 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 नवीन फॅशन आहे, ती नवीन फॅशन इथं करून द्यायला लागते. काय बाबा काय खरं नाही, एवढा खर्च मला आला हे शिकण्यासाठी. जवळजवळ 1 कोटी रुपये मी घालवले आहेत ह्या लंडनला जाऊन शिकायसाठी खास. हिरी म्हणून काय गर्दी राहते का काय माझ्याकडं? हा उगाच का मी लंडन रिटर्न टेलर झालोय का? हा, काय नाही. आता आहे ना पहिलं हे ब्लाऊज आहेत ना इकडे साईडला ठेवून देतो. आज दुसरे आता घेतले पाहिजेत. हा डील इथं ठेवून देतो. कोण आहे? हो आलो आलो. हा या या या.
हा, येऊ का? अहो या या, काय महिना झाला तुमच्याकडे ब्लाऊज टाकेले आणि तुम्ही अजून ब्लाऊज मला दिले नाही. तुम्ही म्हणा मी फोन करतो फोन करतो, अजून तुम्ही फोन करीत आहे.
काय झालं, तुम्ही बसून घ्या बरं पहिले.
बसायला मला तेवढा वेळ नाही. ते मावशीच्या पोरीचं लग्न आहे ना, मग तिकडे जायचंय मला. ते माय ब्लाऊज झाले का?
तुमच्या ब्लाऊजचाच मोठा लापडा झालाय मला.
हा हा, माझ्या ब्लाऊजचा काय हो?
तुमच्या ब्लाऊजचाच आहे ना मोठा लापडा झालाय. हा काय म्हणजे काय सांगताय तुम्ही, ते मापासाठी ब्लाऊज दिला होता ना, हा तो ब्लाऊज आहे ना ते उंदराने आहे ना, हा, नेमकं नाही त्या जागेवरच खाऊन टाकलं.
हा हा हा, नाही त्या जाग्यावर म्हणजे?
हा ना, अहो, नेमकं ती कटोरी आहे ना, कटोरीच खाऊन टाकली ते उंदरानं.
हा हा का?
हा हा
आणि काय हो, तुम्ही एवढं ब्लाऊज तुम्हाला भारी मापाला दिलं आणि ते उंदरांनी कटोरी खावस तर तुम्ही काय करीत होते?
आता काय मग मी त्याची राखण करायची का? मला काय दुसरी कामं नाहीत का?
अहो राखण नाही करायची, पण तुम्ही बाय एवढे मोला मागाचे पीस आणून देता, तुम्ही व्यवस्थित पिशव्यांमध्ये कुठेतरी ठेवायचे ना सांभाळून. हा आता तो मा एवढा महागाचा ब्लाऊज होता, तुम्हाला भरून द्यावा लागेल तो आता.
अहो विचार करायची गोष्ट आहे, बाकी कुणाच्या ब्लाऊजला कुणी काय केलं नाही, पण नेमकं आहे ना त्या उंदराने तुमचंच कटोरी खाऊन टाकली बघा.
काय तुम्ही आता म्हणजे तुम्ही अजून शिवलेच नाही का ब्लाऊज?
कसं काय शिवणार हो आता, ते मापच नाही कटोरीचं म्हणलं मी कसं काय शिवणार आहे? हे बघा, तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना तर मी दाखवून देतो.
हा आता काय दाखवून देता म्हणजे उंदरानी खावं तुम्ही काय झोपले होते काय? हा, एवढे मोठे तुम्ही पार कुठं शिकून आले हो?
अहो, मी लंडन रिटर्न आहे ना.
हा, मग लंडनला तुम्ही कोर्स केला आणि तुम्हाला ब्लाऊज सांभाळून ठेवता येते नाही का मग?
हा.
हा, एवढे मोला महागाची ब्लाऊज आम्ही तुमच्या ताब्यात देतो. हा, 10-10, 15-15 हजाराची एक एक साडी राहती.
नाही, आहे ना, बरं, मान्य आहे मला त्या गोष्टीचं.
हा.
बरं का?
मग?
चूक झाली माझ्याकडून. तुम्ही एक काम करा.
हा.
तुम्ही जास्त बोलत बसूच नका. तुम्ही पहिले मध्ये चला.
मधी?
हा, तुम्हाला ते दाखवून पण देतो. आणि ती तुमचं ती कटोरी खाल्लेली.
काय दाखवून देत्या? हा, आता ती कटोरी काय परत येणार आहे का? तुम्ही ते काय दाखवून देऊ राहिले मला?
हा, बरं, पण तुमचं माप पण घ्यावं लागेल मला ना.
माप?
हा.
माप म्हणजे कुठं?
आता तुमच्या अंगावलं माप मला घेणंच भाग आहे. अहो, तुमचं आहे का नाही, ते कटोरीचं माप आहे ना, ते मला घेतलं पाहिजे ना मग.
हा. हा. हा.
माप माप.
माप?
हा.
कटोरीच?
हा, मग.
म्हणजे तुम्ही अंगावर घेणार का आता?
आता अंगावच घेणार मग.
हा.
हा.
ते नका बाई नका, मी नाही देणार तुम्हाला अंगावर माप. ते ब्लाऊज दिलं होतं ते.
हा, आता ती गेलं ना, नेमकं ती खाल्लं जागेवरच, नेमकं मध्येच खाल्लं. मध्ये खाल्लं नसतं तर प्रॉब्लेम आलाच नसता नाही.
हा.
ती सगळं जाऊ द्या.
हा.
पण ती नेमकं ते कुठं खाल्लंय ना, ती तुम्हाला दाखवून देतो.
हा.
चला, मध्ये तर या तुम्ही.
बाया, काय टेलर आहे का बाई? तुम्हाला एवढी कपड्यांची सुध राही ना काय पार म्हण लंडन वरून शिकून आलो.
अहो, या या इकडं. तुम्हाला आहे ना, मी खोटं बोलतोय का असं दाखवून देतो बघा. बसा.
काय बसन काय उठा, तुम्ही एक तर डोकं खराब करून टाकलं बाई.
एक तर डोक्याला इतका व्याप आहे माझ्या, मला काय कमी काम आहे का?
आता हे काय दाखवू राहिले तुम्ही?
आता हे नेमकं आहे ना, त्या उंदराला पण काही काम नव्हतं.
हा. हा.
त्याने नेमकं आहे ना, एक पण नाही ना हो, दोन्ही कटोऱ्या चावून खाल्ल्या.
हा. हा. दोन्ही चावलं का?
हा ना.
बाई, तुमचं तर एक नावालाच झालं बाई.
डोळ्याने बघा ना.
काय बघा आता, काय बघते ते ब्लाऊजला.
अहो
हा.
अहो, एक तर मी काय, माझं डोकं फिरलंय. मी काय साधा टेलर आहे का?
हा.
लंडन रिटर्न टेलर आहे मी.
हा, तुम्ही लंडन रिटर्न टेलर आहे म्हणून तर मी तुमच्याकडे एवढे भारी भारी ब्लाऊज शिकले.
हा.
हा, ती आणखी ती राधी म्हणायची लय भारी ब्लाऊज शिवतो, ती झुमरी म्हणायची लय भारी शिवितो, म्हणून मी टाकलं बाई. तर काच माय पाय.
आणि तुम्हाला माहिती आहे का, त्या ठकीनं तर नवीनच फॅशन काढली बरं का.
हा.
एक बोटाचाच पट्टा एवढा शिवायला लावलाय.
हा का?
हा, एकच बोट एवढं.
हा.
हा.
बाकीच?
बाकी सगळं उघडच.
हा का?
आता काय सांगायचं तुम्हाला.
मग शिवा ना, मग तुम्हाला तेवढी फी देईल ना ती.
नाही, फी देईल, पण डोक्याला किती ताप आहे आमच्या.
हा. हा, ते बरोबर.
एक तर एवढं मोठं आहे माझं हे ना, नाव नाव.
काय?
हा, तुमचं नाव खरंच मोठे, नाव मोठे म्हणून तर आले ना मी तुमच्याकडं. पण आता ते माझ्या ब्लाऊजचं सांगा बाई पहिले काय करायचं ते. तुमचं भारोड नका सांगू, तुमची मोठे की नका सांगत बसू टेलर.
नाही नाही, मी माझी मोठी सांगतच नाही बरं का.
हा.
हा, मला आहे ना आता मस्तपैकी आहे ना तुमच्या अंगावर आता ते कटोरीचं माप घ्यायला लागेल.
हा.
हा, कटोरीचं माप. हा?
हा?
ते कटोरीचं माप घ्यायला लागेल आता.
अहो, ते तुम्ही अशा हातबीत नका करू बाई.
आपण आता त्या अंगावर घेतलं पाहिजे म्हणलं, मला सांगणंच भाग आहे ना.
नाही नाही, मी अंगावर माप नाही देणार बाई, मरू द्या तिकडं.
मग मी कसं काय शिवणार?
आता तुम्ही नाही तर माझे ब्लाऊज परत द्या.
काय भिवू नका तुम्ही.
हा.
मी लय बायांचं घेतो मी.
हा, काय?
माप, माप अंगावर.
हा का?
हा.
म्हणजे अंगावरच माप घेते का तुम्ही?
अंगावरच घेतो.
हा हा.
हा, आणि जसं आपलं आहे ना नाव लय असल्यामुळे आहे ना कुणी परत जात नाही आणि नाव खराब होईल ना तुम्ही जर परत नेलं तर माणसं मला नाव ठेवतील.
हा. हा. हा, नाही, नाव ठेवायचं काय तर मला जर टेलर का पटलं त्या टेलर का देईल मी शिवायला. एवढा काय तुमच्यावर का पाऊस पडला का? एक तर तुम्ही मा एवढा भारी ब्लाऊजचा नाश करून ठेवला. उंदरा घरात झाले तर उंदीर गोळ्या घाला ना, मग काहीतरी औषध करा त्यांना.
अहो, आता काय सांगू तुम्हाला, नेमकं ते तुमच्याच कसं काय त्या ब्लाऊज कडे आला मला तेच काय कळलं. झुमरी.
हा.
त्या झुमरीच्या कटोरी नेमकी चावायला घेतलीच होती.
हा.
तेवढ्यात मी बघितलं म्हणून ती वाचली.
हा का?
हा, नाही तर तिच्या पण कटोरीच आहे ना चांगलंच झालं होतं म्हणायचं.
हा. हा हा का?
हा हा.
म्हणजे तिचंही चावलं का नेमकं कटोरी हो?
नाही, चावायला सुरू करणार तेवढ्यात मी बघितलं ना, मग त्याला हाकलून दिला.
हा. अशाने अख्ख्या बाया तुम्हाला धोपटतील एखाद दिवशी येऊन.
आता काय मी चावत होतो का ती?
अहो, तुम्ही नाही चावती, पण उंदरांना काहीतरी औषध करा ना मग.
नाही.
बायांचे एवढे भारी भारी 5-5, 10-10 हजाराच्या साड्या राहत्या, खराब होऊन जातात मग.
नाही नाही, त्यांचा बंदोबस्त काहीतरी केलाच पाहिजे बरं का.
जाऊ द्या, मरू द्या. इडले उंदरं झाले असतील तर माझे ब्लाऊज द्या बाई, मी जाते निघून.
नाही नाही, हा, तुम्ही तुमच्या कटोरीचं माप घेतो आणि शिवून देतो ना तुम्हाला.
हा. नाही, नका, मी तिकडं दुसऱ्या टेलर का जाते.
नाही नाही, तुम्ही कुठे जाता? अहो, बसा. एकतर मी लंडन रिटर्न टेलर आहे.
हा.
हा, आणि माझं नाव आहे चांगलं. माझ्यासारखं कोण तुम्हाला ब्लाऊज शिवून देणार नाही, समजलं का? गावात तर कोण देणारच नाही म्हणा.
आणि तो नाम्या आहे तो मस्त भारी शिवितो.
हा,
तुमच्या आधी मी नाम्या कशी शिवित होते.
हा, नाम्याकडे शिवत होत्या म्हणून तर ते काय सांगायचं तुम्हाला, ती ठकी नाही का ठकी?
हा.
ठकीनं तर तिचे ती 10 ब्लाऊज माझ्याकडे आणून टाकलेत.
हा का?
सकाळी ती म्हणली नाम्याकडे शिवायला दिलेलं, मागे एकदा शिवायला घेतलं त्याने, खालीवरच असं करून टाकलं म्हणे.
हा. हा. हा का?
हा, आणि ती कटोरी पण उलटी पालटी लावली होती.
हा का?
हा ना, त्याच्यामुळे त्या नाम्याकडे कोण जात नाही.
हा हा.
हो, माझ्याकडे उगाच गर्दी आहे का? अहो, सकाळपासून अजून मी चहा नाही पिलो.
हा.
कामच चालू आहे माझं. तुम्हाला काय सांगायचं अजून, मला आहे ना बायको जवळ झोपायला वेळ भेटत नाही.
हा.
हा का?
हा, एवढी थप्पी लागलेली आहे माझ्याकडे कपड्यांची. हे ब्लाऊज नुसतं शिवा, हे करा, ते करा, सगळं चालू आहे. हे बघा सगळं.
या गोण्यांमध्ये काय?
हा, हे सगळे ब्लाऊजचेच आहे.
एवढ्या गोण्या भरेले का?
हा मग.
एवढे शिवायचे पडले का?
शिवायचे पडले, शिवायचे.
भया, एवढी गर्दी राहती?
हा, हे कपाट भरून पडलंय परत.
हा का?
मग.
बापरे. बरं मग असं करा, तुम्ही शिवा ब्लाऊज. पण आता काय करावं बाई, माप तुमचं ते ते उंदराने खाल्लं ब्लाऊज माझं. आता माप कसं द्यावा पण तुम्हाला?
ते अंगावर घेतो ना मी कटोरीचं माप.
अहो, अंगावर नका बाई, मला ना लय लाज वाटती.
आता लाजायचं कशाला? लाजलं तर तुम्हाला, मला सांगा बरं, एकदम व्यवस्थित येईल का ती? ब्लाऊज आहे, ब्लाऊज व्यवस्थित बसला पाहिजे ना.
हा, ते आहे म्हणायला.
हा, मग असा जर अंदाजे शिवला तर मग ढगळा व्हायचा, नाही तर फिट व्हायचं, व्हायचा ना, त्रास व्हायचा त्याने.
हा.
मग त्याच्यापेक्षा आहे ना, मी बरोबर घेतो अंगावर.
बर बर. बर बर.
शिवायचं का?
पण ते अंगावर नका बाई, ते मापाला वाटलं तर दुसरं ब्लाऊज आणून देते, पण आता एवढ्या लांब चालत जायचं यायचं.
अहो पण तुम्ही आता ते जाणार कधी आणि येणार कधी? त्याच्यापेक्षा आहे ना, मी माप पाठदिशीर घेतो ना अंगावर.
हा. असं करते का?
हा.
मी काय बाई अजून अंगावर माप दिलं नाही कधी, पण आता पहिल्यांदाच देऊ राहिले बाई हे ब्लाऊज उंदराने खाल्लं म्हणून.
उलट हे असं शिवण्यापेक्षा आहे ना, अंगावली फिटिंग एकदम मस्त राहते.
हा. हा का?
हा.
बरं बरं, मग घ्या मग लवकर.
हा, मग घेतो मी माप.
हा.
तुम्ही इकडे या बरं आता.
हा.
हा, हा, माप घ्यायचंय ना मला आता.
हा हा.
हा हा.
आणि माप घ्या ना मग इकडं बसूनच.
पण इकडे सरकार तुम्ही जा थोडं.
वरती का?
हा, वरती वरती या इकडे.
अया, याच्यामुळंच आहे ना मी टेलर मी देत नाही बाई अंगावर माप, मला ना लय डोक्याला मला टेन्शन येतं.
काय आता कशाचं टेन्शन? थोडं थोडं पुढं सरका.
हा. अजून पुढं?
हा, थोडं. हा, सरकला.
अहो, तिथल्या तिथं जागेवर घ्यायचं, तर इकडं कुठं मला इकडं का काय तुमच्या आतरून आणू हे करायला लागलं काय?
हो, कसं आहे माहितीये का, एकदम व्यवस्थित माप घेतलं पाहिजे ना.
हा.
हा, थांबा, ही केस जरा इकडे बाजूला घेऊ द्या, नाही तर माप घेताना परत ती केस जायचे.
हा.
ही जरा बाई, तुमचं हे करा बरं सगळं उघडं जरा.
हा. हा.
होय, उघडं उघडं करा बाई.
हा.
तुमचं हे करा बरं सगळं उघडं.
उघड.
हा, हे कसं आहे, माप घ्यायचं आहे ना मला.
उघडच आहे ना पाट, आता घ्या ना पटकन माप.
हा, मग ही बराबर आहे का एवढाच पट्टा?
हो हो.
का कमी करायचा आहे का अजून वाढवू?
नाही.
मग घेऊ का माप?
हा, अहो घ्या ना मग तुम्ही काय.
नाही, मापच घेतो ना.
हा.
माप माप. बरे, मला एक सांगा.
हा.
ह्यो गळा कसा शिवायचा?
अहो, असा गोलच गळा शिवा ना.
ह्यो ह्यो असाच?
हा.
असाच का?
हा.
हा, नाही, हे असा असाच ना सगळं शिवायचा?
अहो, तसं शिवा ना तुम्ही, टेपनी माप घ्या ना. हा.
हा, नाही, टेपनच माप घेताय ना. ही काय, ही टेप हातातच आहे बघा, आहे का?
हा का?
हा, हातातच आहे. तुम्ही ही लई लगेच हे करताय हो, जरा थांबा तुम्ही, असं असं थांबा. हा.
टेलर?
हा.
आता अहो, तुम्ही माप घेऊ राहिले का माई पाठण घसू राहिले?
नाही नाही, माप माप मत घेतो ना. हा, थांबा जरा.
असा टेलर पहिल्यांदा पाहिला बाई.
साधा टेलर आहे का? लंडन रिटर्न टेलर आहे.
टेलर?
हा.
अहो, असे कच्चीच खरं देऊ राहिले तुम्ही.
नाही ना, माप घेते ना माप.
अजून झालं नाही पाठीचं?
नाही नाही, काही हे घ्यायला लागले ना आता. हा, हे एवढं 9 इंच.
हा.
हा, 9 13 बर इकडे.
बाया, तुम्ही लय वेळ लावता हो.
नाही, बरोबर आहे, 9 13.
हो.
हा, आता जरा हे हात दाखवा बरं मला.
तुमचा टेप लय मोठा आहे हो.
हा कसं आहे, टेप मोठाच पाहिजे हो. इथला टेप नाही.
हा.
ह्यो लंडनवरून आणलेला टेप आहे.
हा का?
हा, हे इथला टेप म्हणजे बारका टेप राहतो.
हा.
ह्यो लंडनचा टेप आहे, माणूस सुद्धा मोजता येतो याने.
हा का?
हा, इथं ब्लाऊज मोजायचं सोडा, माणूस पण मोजता येतो. हे हात द्या बरं इकडे जरा, हात असा करा. हा, हे थांबा, ही मला सांगा.
हा.
ही बाई आहे ना?
हा.
इथपर्यंत करायची का?
इथपर्यंत?
हा, इथं.
म्हणजे?
हे म्हणजे कसं, हे सगळं उघडं ठेवायला.
हा, हे सगळं उघडं?
हा.
नाही हो बाई, एवढं सगळं उघडं नका ठेवू.
मग?
इथपर्यंत शिवा ना या बाईच्या बरोबर.
ह्या बाईच्या बरोबर शिवायचं का?
हा मग.
बरं बरं, जशी तुमची इच्छा, शिवतो. मला काय आहे माहितीये का?
हा.
त्या झुमरीने शिवलं होतं म्हणून तुम्हाला विचारलं बाबा, तशी फॅशन करायची का?
ते झुमरीला आवडत असेल, तिने सांगितलं असेल.
सात.
मला नाही आवडत बाई.
7.
हा.
7 आहे, 7, 7 इंच.
बरं बरं.
हा, नाही, बरं आहे. तुम्हाला असं आवडतं का?
मला एवढीच बाई आवडती. मला
नाही, हे नाही, पण ही ना जरा बारीक केली असतं ना, भारी दिसलं असतं इथपर्यंत.
हा. हा.
दिसायला बी चांगलं दिसलं असतं तुम्हाला. कसं आहे, गोऱ्या अंगाला चांगलं शोभून दिसतं ना.
नका नका, ते माय नवऱ्याला नाही आवडत बाई. मला तो ते घरी जाऊन असा ठेसून काढील खलबत्त्यात घालून.
नवरा का?
हा मग.
हा, त्यांना काय जाऊ दे, काय मला काय करायचंय. एक काम करा.
हा.
हे हात आहे ना, हे असा वर करा बरं जरा.
हो.
अरे बापरे बाई.
हा.
तुमचं लय मोठं आहे हो.
हा.
हे काय दंड दंड.
हा हा हा, झालं का तुमचं माप घेऊन? किती याचं माप?
याचं 12 आहे.
हा का?
हा ना.
बर बर, मग झालं ना आता?
अरे झालं कुठं, अजून महत्वाचं राहिलंय ना.
महत्वाचं?
मग आताशी तुमच्या पाटणीचं माप घेतलंय, हाताचं माप घेतलंय.
हा.
अजून पाहिजे उंचीचं माप घेतलं पाहिजे, कटोरीचं माप घ्यायचंय अजून मला.
हा का?
हा मग. कसं आहे माहितीये का?
हा.
उंदरांचं तेच मेन खाल्लं ना ती कटोरी.
हा हा हा.
हा, मग त्याचं माप नको का मला घ्यायला?
हा.
आणि त्याचं माप नाही घेतलं तर मग शिवताच येणार नाही ना.
हा हा.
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 मग ते करा बरं उघडं मग.
हा.
ए, आपलं नाही, माप घ्यायचं आहे ना मला.
हा.
हे सगळं खोचून ठेवलंय ना, हे खोचून नका, मोकळं ठेवा असं.
हा. मोकळं.
हा, जरा मोकळं म्हणजे मला तुमच्या कमरेचं माप घेतलं पाहिजे, किती आहे इंच काय आहे बघायला पाहिजे.
हा, ते बरोबर आहे म्हणायला, पण ते कसं घ्याल हो तुम्ही माप आता? मला तर मोठं टेन्शनच आलं बाई.
काय काय झालं काय?
हा.
मी बराबर घेतो.
हा का?
हा.
बरं बरं.
टेलर उगाच आहे का मी? मला टेलर का म्हणतात मग?
हा, तुम्ही आता एवढे लंडनवरून शिकून आले म्हणले हो. बरं, मग सगळ्या बायांचं असंच घेता का माप?
हा, मग सगळ्यांचं.
बरं बरं, चालेल चालेल, घ्या मग लवकर.
हा, घेऊ का?
हा, पण लवकर घ्या बरं का.
हा, कसं आहे, या कामात आहे ना लय गडबड करून जमत नाही.
हा. हा.
जरासा इंचाचा जरी फरक पडला ना तर खराब होत.
हा. हा, ते तर आहेच.
हा, मग सगळा इंचाव खेळ राहतो, त्याच्यामुळे आहे ना सगळं व्यवस्थित घ्यायला लागतं आम्हाला. हा.
हा हा.
हा, घेऊ का?
हा, घ्या बाई लवकर.
दोन्ही हात वर करा बरं. मग एक काम करा बरं, तुमचं करा वर, मला पाहू द्या बरं.
हा. हा.
काय झालं?
काय वर करा?
हे हात हात वर करा की असं.
हात वर करायला लागतील का?
मग आता कसं आहे, आता ही माप घ्यायचं म्हटलं मला हात तुमच्या वर नको का करायला?
हा हा.
हाताची अडचण होती ना मग मध्ये वर.
हा.
हे हात हात वर करा ना.
बया, मला तर ना बरं, घ्या बाई लवकर.
नाही, घेतो मी, मी तर घ्यायसाठीच आहे.
हा.
हा, तुम्ही फक्त थांबा जरा असं.
हा.
हा.
टेलर, अहो तुम्ही का मला बांधून टाकू राहिले काय?
हा? नाही, बांधत नाही.
हा?
हे पाठीचं माप आहे ना, हे घेतो बरं का व्यवस्थित.
हा.
हा, हे 36 आहे.
हा, 36 आहे का?
36. हा, 36 36.
हा.
हा, एकदम व्यवस्थित घेतो, टेन्शन घेऊ नका.
ओ टेलर, काय करू राहिले तुम्ही?
काय काय झालं, काय झालं, काय काय झालं?
हा? अहो असं काय ओढू राहिले तुम्ही इकडं?
अहो मी माप घेत होतो तेवढं तुम्हीच पडले अंगावर.
हा? हो, मी नाही पडले तुमच्या अंगावर.
हा, हे पट्टा आहे म्हणजे मापाचा पट्टा आहे ना, हे मी असं धरत होतो.
अरे काढा तो पट्टा, काढा बरं.
हा, काढला काढला.
तुम्ही वडून का घेतलं खेचून मला?
हा, तुम्हाला कशाला खेचू मी? बरं नाही, मला खेचायची हौस आहे का? माप घेतोय माप. अ बाई, तुम्ही एकतर मी एवढा मोठा टेलर असताना तुम्ही मलाच उलट बोलताय. शिवायचं असेल तर शिवा, नाही तर निघा बरं इथनं.
निघा.
हा मग.
अहो तुम्ही मला खेचलं ना, असं वडलं त्या तुमच्या टेपनी.
मी कशाला वडू तुम्हाला? आता हे टेप तुम्ही नाजूक बसताय, आता टेपनं माप घ्यायला गेलो तर पडला तुम्ही, तर मी काय करायचं? घेऊ का नको माप मग?
बरं घ्या, आवरा. काय आता एक तर तुमचं तुम्ही चांगले शिकून येईल एवढ्या लांबून म्हणून मी टाकले. लग्नाचे ब्लाऊज आहे ते नास नाही हो.
हा का, मला पण नाही ना लय कामं पडले. हे तुमचं माप घेता घेता तासभर निघून गेला इथं.
बरं बरं, आता झालं ना?
नाही झालं अजून, महत्वाचं राहिलं ना, त्या कटोरीचं माप राहिलं ना.
हा.
कटोरीचं राहिलंय ना माप.
अजून राहिलंच का कटोरीचं?
आता ही सगळी उंची बिंची सगळं घेतलं तुमचं.
बरं बरं, मग ते ते टाका बाई घेऊन तेवढं पटकन. खूप वेळ हो राहिला एक तर, आणि मला तर ना नुसतं टेन्शनच वाढू राहिलं बाई. एक तर ते ब्लाऊज उंदराने खाल्लं. पुढच्या वेळेस ब्लाऊज आणलं का सांभाळून ठेवा बाई तुम्ही.
नाही नाही, त्या उंदराचा मी बंदोबस्त करतोच मी, बरं का.
हा.
हा, आता तेवढं कटोरीचं या आता असं केलं मी, कसं काय कटोरीचं माप घ्यायचं त्या?
मग आता काय करू?
या असं घेतलं कटोरीचं माप येईल का? तुम्ही खुशाल पॅक बी करून बसलाय खुशाल.
अहो मग कसं सांगा ना तुम्ही.
हा हो, कसा आहे, ही पदर आहे ना, यो यो काढा बाजूला.
हा. हा बरं.
हा, आणि ते पण काढा बरं.
काय?
हे, साडीचा पदर.
कोणता?
यो यो.
म्हणजे हा बी काढू?
हा, मग तो काढल्याशिवाय मला त्या कटोरीचं माप घेता येईल का?
अ टेलर, काय तुमच्या डोक्यात पाणी झालं का? ही साडी म्हणजे साडी काढून टाकू आणि तुमच्या समोर समोर काय उघडी बसू काय? हा.
उघडी नका बसू. तो साडीचा तेवढा पदर तेवढा काढा बाजूला, मी माप घेतो बराबर.
हा मग? म्हणजे हा पदर असं खाली काढू?
हा.
हा.
काय?
तुम्ही ना आता मला माझं डोकं सटकायला लावू नका. तुम्ही टेलर नाही, तुम्ही चावट टेलर आहे, चावट.
अहो.
कोणता टेलर आहे असा का डायरेक्ट बाईचा साडीचा पदर काढून आणि माप घेणार आहे, असा कोणता टेलर आहे?
मग तुम्ही एक काम करा बरं.
हा.
आहे ना, तुम्ही हे हे ना तुमचं वर करा.
नाही नाही, जाऊ दे मधल्या बाई, मी जाते निघून. मी तुम्हाला ब्लाऊज आणून देईल. तुम्ही खुशाल म्हणून राहिले पदर काढून टाका आणि माप घेतो म्हणून, म्हणजे तुम्ही चावट टेलर आहे.
नाही नाही, तुम्ही एक काम करा, हात वर करा दोन्ही.
हा.
मी घेतो माप आता.
आता हात करू का वर?
हा, हात करा वर. कसं आहे आता आम्हाला माप घेणं गरजेचंच आहे म्हणा.
आता ओ टेलर, काय करू राहिले तुम्ही?
हा, थांबा जरा वर.
हा, आऊ सोडा.
काय काय झालं काय?
काय करू राहिले तुम्ही असे?
अहो, ही इकडे टेप टाकून असं माप घ्यायचा होता मला.
हो, तुम्ही काय फालतूगिरी चालवली? तुम्हाला माप घ्यायचंय का न्यू मी ब्लाऊज? सांगा तुम्ही.
नाही नाही, मापच घेतोय, मापच घेतोय.
मग कुशाला अंगावर पडून राहिली म्हणजे तुम्हाला काही लाज शरम काय आहे का नाही?
अहो, इकडून पट्टा टाकून मला इकडून पट्टा घ्यायचा आहे.
मग आहे ना हा बेल्ट, याने घ्या ना तुम्ही माप.
अहो, पण कसं आहे माहितीये का?
डायरेक्ट अंगावर येत्या.
अहो, माझा हात असा पुरत नव्हता.
हा.
हा, म्हणून मी अंगावर आलो असा.
हा का?
हा ना, मला काय हौस आहे का बळाने तुम्हाला अंगावर यायची?
बर बर, चालेल चालेल, घ्या लवकर. हा.
मी इथनं टाकतो, हात वर करा ना आता, माप घेऊ द्या ना मला परत एकदा.
हा. ओ ओ टेलर, काय हो?
आ,
अहो तुम्ही माप घेता पण अख्खा भार अंगावर टाकू राहिले ना.
अहो, मी कुठं माप आहे तुमच्या अंगावर भार टाकायला मोकळा आहे का? तुमची एक तर तब्येत जास्त आहे माझ्यापेक्षा, मी काय करायचं, माझा हातच पुरा ना तर.
बरं थांबा, ते काय करायचं मला सांगा.
हा, ही घ्या.
हा, इकडून तुम्हाला द्यायचंय का ते?
हा, इकडून मला द्यायचं, हिरा हातात राहू द्या माझ्या.
मग ते हा, ते राहू द्या का?
हा.
बरं बरं, थांबा.
हा, तुम्ही देता का?
हा हा, धरा. हा, घ्या बरं पटकन.
हा, द्या इकडे. दादा, हात एकदम व्यवस्थित घ्या.
हा. हा.
हा.
मग घेतो ना, जरा थांबा ना. तुम्हाला हात कशाला टाकताय माझा तुम्ही? 4 फूट 3 इंच आहे.
हा ना?
हा.
आणि काढा आता. झालं का माप? आहे का लिहिलं का तुम्ही? डोक्यात आहे का?
नाही लिहिलं.
काय पाहू राहिले हो तुम्ही?
नाही काय पाहत नाही हो ती.
हा.
काय नाही, काय नाही. पहिल्यांदाच आयुष्यामध्ये असं गिराईक माझ्याकडे आलंय.
हो, मीच पहिल्यांदा आयुष्यात अशा टेलरकडे आले. मी आता एवढे ब्लाऊज शिवून नेले, मी परत तुमचं थोबाड सुद्धा पाहणार नाही बाई. हा, काय नाव तुमचं? काय नाव म्हणले?
माझ्या बबनराव काडे टेलर म्हणतात मला, लंडन रिटर्न.
हा ना?
हा.
बबनराव काडे.
काडे.
तुम्ही बरोबर लोकांची मारिता बर का, बायांची.
नाही नाही, मी कशाला मारतोय तेव्हा?
एवढ्या सोन्यासारख्या ब्लाऊजचा नाश करून ठेवला तुम्ही. बरं, तुम्ही आता घेतलंय ना माप?
हा, घेतलं घेतलं.
म्हणलं ब्लाऊज कधी द्याशाल शिवून तुम्ही आता?
हे 4-5 दिवसात येतो बरं का.
हा ना?
हा.
लवकर द्या बरं का मग.
थांबा ना, तुम्ही कुठे निघाला?
आता जाऊ दे ना मला, कधीचा वेळ घेतला तुम्ही माझा.
अहो, कसं आहे माहितीये का?
हा?
हा, 4-5 दिवसात ती ब्लाऊज दिला असता तुम्हाला.
हा.
पण ती नेमकं त्या कटोरीचं माप काय ध्यानात राहिलं नाही माझ्या.
हा?
एकदा परत घेतो ना.
हो, तुमच्या का डोक्यात पाणी झालं का म्हणून कटोरीचं माप ध्यानात नाही राहिलं? हा, मागापासून काय चाललं होतं तुमच्यावालं?
हातवर करा ना, एकदा कटोरीचं माप घेतो.
हो, परत मी द्यायला रिकामी नाही बाई. काय चावनट माणूस आहे हा. हा?
आहे का चावनाट आहे का मी?
बाकीचं माप तुमच्या ध्यानात राहिलं आणि कटोरीच विसरले का तुम्ही?
नाही, बघू द्या एकदा.
हो, तुम्हाला मी ना आता परत माप घेऊन देणार नाही. तुमच्या लक्षात राहू नाही तर ना राहू, माय ब्लाऊज शिवून द्या तेवढे. आणि जर तुम्ही ब्लाऊज शिवून दिले नाही ना बाई, तर मी एवढे ब्लाऊज घेऊन जाईल आणि पोलीस स्टेशनला तुमच्या नावाची कंप्लेंट देईल. हा, 10-10 वेळेस अंगावर माप घेतो म्हणून हा टेलर, आणि म्हणतो का माय ध्यानात नाही राहिलं. लंडनवरून शिकून आले ना तुम्ही. तुम्ही तर म्हणते मी लय कोटी रुपये खर्च केले शिकायला.
1 कोटी रुपये खर्च केलाय मी टेलर शिकण्यासाठी.
हा, 1 कोटी रुपये खर्च केलाय.
हा, मग मग थांबा ना, एकदा कटोरीचं माप घेतो ना.
सारखं बाजूला. ब्लाऊज माझे द्यायचे, 4 दिवसांनी येते मी. तुमचं काय ऐकून नाही घेणार परत आल्यावर.
बरं.
हा.
हा.
बरं बरं म्हण. हा, फालतूच दिसताय थोडेसे, चांगलाट नाही तर. हा, एखादी बाई आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, दुसरी असती तुमचं थोबाड झोडून टाकलं असतं फार.
अ बाई, हात नका लावू बरं का.
काय हात नका लावू?
लंडन रिटर्न टेलर आहे मी.
हो, काय सारखं लंडन लंडन चाललंय हो तुमचं?
हा मग.
हा?
शिकायला काय इथं शिकलो नाही मी.
शिकून म्हणजे काय इकडं मात जिरवायला आले का तुमचं तुम्ही?
हा, माझ नाही म्हणत.
मग?
हा, माझ म्हणताय का कुशल?
हा मग.
अरे, एकदा घेऊ द्या बरं मग माप.
हा या बा, तुमचं लय होतंय, आत्ती होतंय बरं का आता. तुम्ही माय ब्लाऊज देताय का जाऊ घेऊन लगेच?
नाही, देतो, पण ती कसं आहे, थोडस इंचात फरक पडत.
हा.
म्हणून मला एकदा माप द्या.
तुमचं नाव माझ्या नवऱ्याला सांगू का?
हा.
हा, सांगितलं तर मी काय करणार आहे? नाही नाही, तुम्ही नाव जर नवऱ्याला सांगितलं तर सांगा, मला काय घेणं देणं, माझा धंदा आहे तो. कसं आहे, मला माप घेणं गरजेचंच आहे. तुमच्या नवऱ्याला जरी विचारा बरं, त्या कपडे शिवायला गेलो त्या अंगावर माप देतो का नाही म्हणून.
हा, तो अंगावर देत होता तो माणूस आहे. बाई माणसाची कुठे असे माप घेत असते का? ब्लाऊज आणून माप घेते का असे घेते?
मग एवढ्या बाया येत्या येत्या त्या पण माप देतात ना.
हा, देत असतील त्या बाया बी तुम्हाला माप.
मग.
4 दिवसांनी येते मी.
हा, या.
हा.
4 दिवसांनी या.
तुमची आता आहे ना चांगली जिरवीतेच मी. मी बी एखाद्या ब्लाऊजची फीस देत नाही यांना.
काय काय म्हणते तू?
हा.
काय म्हणते?
पुढं काय म्हणले, ब्लाऊजची फी किती आहे?
हा, ब्लाऊज, एका ब्लाऊजची फी आहे ना 2000 रुपये.
हा. 2000?
हा.
बापरे, एवढी?
मग ब्लाऊज तर तसे शिवतो आपण, साधे सुधे ब्लाऊज शिवत नाही.
हा हा हा.
हा, मापात कधी पाप होत नाही. इंचात होत नाही तर मापात का व्हायचं?
बरं बरं, जाऊ द्या. लग्नाच्या साड्यांवरचे मागड्या साड्या दोन तर 2000 देऊन टाकील मी. हा, आणि शिवून ठेवा तेवढे बरं का.
हा, नाही, शिवतो मी.
बरं बरं, येऊ का मग?
हा, मग राहिलं असतं बरं झालं असतं, माप घेतलं असतं.
आता काय इकडं मुक्कामी राहू काय?
हा, माप माप.
मूर्ख बाई, काय डोक्याला ताण झाला ब्लाऊज टाकून.
लय भारी बाई आली होती, चांगली संधी आली होती चालून, पण बाई काय हातच लावून देणार झाले. प्रयत्न केला मी माप घेताना, पण बाई काय हाताला लागलीच नाही. काय ना काय नाही बाबा. आता आहे ना तिचे तेवढे दोन ब्लाऊज आहेत, देतो शिवून, नाही काय ना कुशाल गावात कल्ला करायची. चला, हा, ह्याला आता एक टेप राहू द्या इथं. चला, आता ती ब्लाऊज घेऊ कटिंग करून आणि शिवून देऊ टाकू.